मंगलम टाइल्स. आमच्या इथे सर्व प्रकारचे टाइल्स, ग्रेनाइट, मार्बल, कडप्पा होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg, पिनकोड एक्केचाळीस अडुसष्ट बारा. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. सावंतवाडी झारा पत्रादेवी महामार्गावर माशांची वाहतूक करणारा कंटेनर पलटी होऊन चालक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये क्लीनर बचावलाय. हा अपघात आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास नेमळे ब्रिज परिसरामध्ये घडलाय. चालकाच्या झोपेमुळे गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे आणि याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये अपघाताची नोंद देखील करण्यात आली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.